नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. नगर परिषद भरती दोन हजार पंचवीस बद्दल सर्वात मोठं अपडेट जे आहे तर ते या महिन्याचं आलेलं आहे. एक नवीन जी आर आलेला आहे, त्या जी आरचा संपूर्ण खुलासा आपण करणार आहोत आणि भरतीबद्दल काय नवीन अपडेट आहे ते समजून घेणार आहोत. हा जो जी आर आहे ना, यामध्ये थोडीशी सत्यता आहे, पण ती सत्यता डायरेक्टली एक्झॅक्ट भरतीबद्दल डायरेक्टली येईल असं नाहीये. भरती कधी होईल, काय होईल, कशी होईल यासाठी जी समिती नेमलेली आहे त्याबद्दल आहे की डायरेक्ट राज्य शासन भरती जाहीर करणार आहे याबद्दलचं देखील आहे. बरेचसे शिक्षकांचे व्हिडिओ तुम्ही पाहिलेली असणार, काहींना ही गोष्ट खरोखर माहीत आहे पण सांगायची नाही, किंवा काही लोकांना ती खरोखर माहीतच नसेल म्हणून त्यांनी सांगितली नसेल, अशा दोन गोष्टी येऊ शकतात. पण नेहमीप्रमाणे जसं मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट तोडून मोडून अगदी फोडून सांगत असतो त्याच पद्धतीने आपण या जी आरचा आपण काय करूया, उलगडा करूया. बघा आता हा जो जी आर आहे अठ्ठावीस तारखेचा आहे, ज्यावरती हे येतं त्याला जी आर म्हणतात. ठीक आहे, अधिसूचना नाही, हा जी आर आहे. ठीक आहे, आता या जी आर मध्ये काय लिहिलेलं आहे ते आपण समजून घेऊया. ठीक आहे, बघा विषय अगोदर समजून घेऊया, विषयावरती समजून घेऊया म्हणजे तुम्हाला नेमकं समजेल की बाबा हे कशाबद्दल आहे. सुरुवातीला तुम्हाला वाटेल की बाबा खरोखर भरतीबद्दल आहे, पण हे भरतीबद्दल नाहीये. बघा, नगर परिषद नगर परिषद नगरपंचायतीमधील सरळ सेवेने भरावयाची रिक्त पदे भरण्यासाठी संचालनालय स्तरावरून एकत्रितपणे पद भरती कार्यक्रम राबवण्यासाठी राज्यस्तरीय समितीमार्फत कारवाई करण्याबाबत, म्हणजे अपकमिंग जी नगर परिषद आणि नगरपंचायत भरती येऊ शकते, जी यावर्षी येण्याचे चान्सेस खूप कमी आहे, त्याविषयी यांनी काय केलेलं आहे की समिती स्थापन केलेली आहे आणि ही भरती यावर्षी येऊ शकणार नाही हे कशामुळे म्हणतोय ते देखील मी तुम्हाला पुढे सांगतो. ठीक आहे ना, आता सुरुवातीला थोडंसं बघूया. सामान्य प्रशासन विभागाच्या नऊ सहा दोन हजार पंचवीसच्या शासना निर्णयामध्ये एकशे पन्नास दिवसाचा कर्मचारी सेवाविषयक प्रशासक म्हणजे घोषित केला होता. ठीक आहे की बाबा पुढच्या एकशे पन्नास दिवसामध्ये दोन ऑक्टोबर पर्यंत आम्ही काय करणार आहोत की पंच्याहत्तर हजार पदं भरणार आहोत, अमकं अमकं ते होतं. ठीक आहे ना, आता सामान्य प्रशासन विभागाच्या चार पाच दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयानुसार दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील म्हणजे एमपीएससीचे वगळून गट अ ची आणि गट ब ची हायर पदं वगळून गट क आणि गट ड ची पदे नामनिर्देशनामार्फत आणि जे कोटा आहे किंवा रिझर्वेशन आहे त्याच्यातील सरळ सेवेने भरावयाच्या पदासंदर्भात मार्गदर्शक सूचना ज्या आहेत तर त्या देण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, दोन हजार बावीस ची जी सेवा प्रवेश नियम आहे त्यामध्ये प्रत्येक पदासंबंधी एक चौकट दिली होती, पद, पात्रता, पगार, वय, काय काय त्यांचा अनुभव, कोणकोणते कागदपत्र पाहिजे, तर ती मार्गदर्शक सूचना जी आहे तर ती देण्यात आली होती. तसेच T C S I B P S या कंपन्यांची नियुक्ती स्पर्धा परीक्षा घेण्यासाठी करून देण्यात आलेली होती. आता आहे, ठीक आहे, हे यांनी सांगितलं की करून देण्यात आलेली आहे. ठीक आहे, दोन हजार बावीसलाही केली होती आणि आताही केलेली आहे. असं एक गोष्ट स्पष्ट आहे की आता टी सी एस किंवा I B P S या परीक्षा घेऊ शकतात. नाव हे आता महत्वाचा आहे मुद्दा, लक्षपूर्वक ऐका. वरील आदेशानुसार राज्यस्तरीय सर्व नगर परिषदा, नगरपंचायती सरळ सेवेने भरावयाच्या रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्यासाठी आणि वरील कंपन्यांमार्फत स्पर्धा परीक्षा घेणे, पात्र उमेदवारांची निवड प्रक्रिया पूर्ण करणे यासाठी आणि त्यांची नियुक्ती आदेश निर्गमित करणे म्हणजे त्यांना ते नियुक्ती आदेश पोहोचवणे आणि भरती प्रक्रिया पूर्ण करणे इत्यादी कारवाई राज्य स्तरावरून सुसूत्रीकरण करण्यासाठी खालीलप्रमाणे संचालनालय स्तरावरील पूर्वतयारी समिती स्थापन करण्यात येत आहे. म्हणजे ही जी नगर परिषदची जी भरती आहे याच्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. आता या समितीत कोण कोण आहे बघा. समितीची रचना समितीची रचना समीर नाळे साहेब जे आहेत तर ते नगर परिषद याचे म्हणजे याचे काय आहे की अध्यक्ष आहे. संभाजीनगरचे काय देवीदास टेकाळे साहेब हे सदस्य आहेत. सदस्य सचिव उपायुक्त जे आहेत, कक्ष उपायुक्त मुंबईचे, तर ते आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीची ही कमिटी आहे. या समितीने आता काय काय पार पाडायचं आहे ते बघा. सदर समितीने खालील प्रकारे कारवाई पार पाडावी. बघा, ही भरती काय येणार नाही हे पण सांगतो मी. ठीक आहे, समितीने सामान्य प्रशासन विभागाच्या एकवीस अकरा दोन हजार रोजीच्या शासन नियमानुसार भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील गट क आणि गट ड संवर्गातील नामनिर्देशातील कोट्यातील भरायची पदे टी सी एस कंपनी मार्फत स्पर्धा परीक्षा घेऊन निवड करायची आहे. यासाठी जिल्हा समन्वय ठेवायचा आहे आणि सूचना द्यायच्या आहे. या कमिटीने जिल्हा स्तरावरती म्हणजे जेवढे पण जिल्हे आहे पस्तीस छत्तीस त्या जिल्ह्याच्या जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहे तर त्यांच्याशी काय करायचं आहे, समन्वय ठेवायचा आहे. या कमिटीने या जी आरच्या मार्फत सांगितलेलं आहे की ही कमिटी आपण स्थापन केली, या कमिटीचं काम काय असणार आहे, जिल्हास्तरीय जी काही अधिकारी आहेत त्यांच्याशी समन्वय साधायचा आहे. तसेच T C S I B P S या कंपनीशी पाठपुरावा करूनही अनेक अडचणीमुळे सदर प्रक्रिया जिल्हा स्तरावरून राबवणे शक्य झालेले नाही, म्हणून समितीने सदर कंपन्यांशी समन्वय ठेवायचा. आता ही जी भरती प्रक्रिया जी जाहीर होणार आहे ना, ही होणार आहे राज्यस्तरीय. म्हणजे एकदाच नगर परिषद आणि नगरपंचायतमध्ये काय होणार आहे की भरती प्रक्रिया जी आहे तर ती एकदा जाहीर होईल, नंतर मग कोणत्या तालुका जिल्ह्याला किंवा किती पदं आहेत, काय आहेत, काय भेटतील ते नगर परिषदाच्या याच्यानुसार समन्वय ठेवून काय होईल की पुढे येईल ते. ठीक आहे. नंतर <clears throat> समिती सामान्य प्रशासन विभाग, नगर विकास विभाग, नगरपालिका कायदा, संचालनाचे स्थायी निदेश, आदेश, परिपत्रक, सेवा प्रवेश नियम, नगरपालिकांचे आकृतीबंध, मंजूर पदे, आरक्षण, त्या त्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता, तांत्रिक पात्रता, अनुभव इत्यादी अनुषंगिक बाबीचा अभ्यास करून संवर्गनिहाय रिक्त पदाचे राज्य स्तरावरून सरळ सेवेने भरती करण्याबाबतचे संबंधिताकडून कारवाई पार पाडून घ्यावी. आता ही भरती या वर्षी येणार नाही हे कशामुळे म्हणतोय बघा, कारण आता सगळ्यात अगोदर काय करायचं आहे की ही ही जी कमिटी आहे सामान्य प्रशासन विभाग, नगर विकास, नगरपालिका कायदा, संचालनालय यांचे स्थायी आदेश, परिपत्रक, सेवा प्रवेश नियम आणि हे सगळ्यांशी कम्युनिकेट करणार आहे. नंतर काय करणार आहे, आकृतीबंध मंजूर करणार आहे. बघा, मी काही थट्टेने हसत नाहीये, पण जी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत यायला पाहिजे ती सांगत का नाहीयेत. आकृतीबंध तयार होण्यासाठी आता आज आहे, आता सव्वीस अठ्ठावीस तारीख आहे, ऑगस्ट गेला, सप्टेंबर, ऑक्टोबर, दोन महिन्यात आकृतीबंध तयार होईल. जर झाला तर अप्रतिम गोष्ट आहे. मला मला हे नाही म्हणायचं आहे की जे शिक्षक लोक सांगतात त्यात काही गैर आहे, आहे ठीक आहे, तुम्हाला कोर्सेस सेल करायचे आहे करा तुम्ही, पण मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना जाणून बुजून जी खरी माहिती जर दिली ना तर विद्यार्थ्यांचा ही तळमळ दिसेल. मास्तर लोक किती तळमळीनं काम करतात ते पण दिसेल. नाहीतर सरळ सरळ पोरं म्हणतात की अरे मास्तर पैशाच्याच मागे आले, प्रमोशन करा. निदान त्या याच्यातून तरी मला असं वाटतं की प्रत्येक शिक्षकाने बाहेर यावं थोडंसं. आपण सगळी गरिबाची लेकरं आहोत आणि गरिबांच्या लेकरासाठीच आपल्याला काम करायचं आहे. जे तरुण हुशार बेरोजगार आहेत की ज्यांच्याकडे आहे कौशल्य थोडंफार, त्या त्यांच्यापर्यंत आपण पोहोचून त्यांना योग्य रस्ता दाखवू शकू. बस हीच एक तळमळ, आत्मीयता, प्रेम जे आहे तर ते विद्यार्थ्यांना दिसलं पाहिजे. निदान उद्या आपण रस्त्याने चाललो ना तर आपल्या हातात काही असेल तर निदान एक दोन पोरांनी तरी म्हटलं पाहिजे सर माझ्याकडे द्या. प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये एक फेवरेट शिक्षकांची यादी असते. मला असं वाटतं की आपण शिक्षक म्हणून त्या यादीमध्ये कसं येईल यासाठी प्रत्येक शिक्षकाने काम केलं पाहिजे. असो, आता ही जी आकृतीबंध जे आहे, आकृतीबंध तयार करणे, मंजूर करून घेणे, वित्त विभागामार्फत मंजूर करणे आणि नंतर मग तिथून पुढे मला नाही वाटत की ह्या दोन महिन्याच्या गॅपमध्ये येईल. दोन महिन्याच्या गॅपमध्ये का म्हणतोय, कारण पंधरा ऑक्टोबर किंवा ऑक्टोबरच्या दुसऱ्या हप्त्यामध्ये कधीही राज्यामध्ये आचारसंहिता लागू शकते. म्हणजे जाहिरात जर आली तर तुम्हाला तिथून पुढे एकतीस किंवा वीस दिवस तरी द्यावेच लागणार परीक्षा फॉर्म भरायला. एकवीस दिवसात तर अख्ख्या राज्यातून तर फॉर्म येऊ शकणार नाही, तुम्हाला आणखी जाहिरात वाढावं लागणार आहे. म्हणजे पंधरा सप्टेंबरला जरी जाहिरात आली, पंधरा ऑक्टोबरपर्यंत जरी आपल्याला एक महिन्याचा वेळ द्यावा लागणार आहे आणि नंतर मग टी सी एस आणि I B P S मार्फत होऊ शकते. पण तरीही या भरतीबद्दल मी थोडासा निगेटिव्ह आहे असं म्हटलं तरी चालेल, पण ठीक आहे. आणि ही जी आहे तर ही कारवाई काय करायची आहे, पार पाडून घ्यायची आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता, सेवा प्रवेश नियम देखील परत बनवावे लागतील. दोन हजार बावीसचे तर आहेच, पण नवीन काही पदं आहेत, काही वगळलेली आहेत. गट ड ची चतुर्थ श्रेणीची शिपाई पद जे आहे तर ते गाळलेलं आहे. ड्रायव्हरचे म्हणा किंवा पानाडे म्हणा, हे जे पदं आहेत ना तर ते नगर परिषदेने गाळलेले आहेत. मग अशा पद्धतीमध्ये त्या नवीन जर पदं ॲड केले असतील तर सगळ्यांची एका सूत्रीपणामध्ये काय होतं की त्यांची सेवा प्रवेश नियम जे आहेत तर ते मंजूर करावे लागतात. वित्त विभागाकडून मागणी पत्र जे आहे तर ते पाठवावं लागतं, नंतर मग ते सँक्शन करतात आणि नंतर मग भरती प्रक्रियेला ॲक्च्युअल सुरुवात होते. आणि सरकारचं काम पाहता एवढ्या तत्परतेने ठीक आहे, एकशे पन्नास दिवसाच्या याने व्हायला तर पाहिजे, मे बी बघूया पुढे काय होतं काय नाही. एकशे पन्नास दिवसाच्या याच्यामध्ये सध्या तर भरती प्रक्रिया आलेली आहे. पंधरा हजार तर जवळपास काय म्हणतात पोलीस भरती आलेली आहे, पंधरा हजार जवळपास शिक्षकांची येणार आहे, तीस हजार ते झाले. मी तुम्हाला सांगतोय तुम्ही मोजा, ठीक आहे. जवळपास आठ ते नऊ हजार पदं जे आहेत तर ती राज्य उत्पादन शुल्काची येणार आहेत, ठीक आहे. जवळपास पाच साडेपाच हजार पदं जी आहेत तर ती हायकोर्ट भरतीची येणार आहे, ठीक आहे. पंधरा पंधरा तीस, तीस आणि आठ अडतीस, अडतीस आणि पाच त्रेचाळीस चौवेचाळीस. महानगरपालिकेची जवळपास एकवीस हजार पदं आहेत, ठीक आहे. ती टप्प्याटप्प्याने होतील, ठीक आहे. आणि वनरक्षक पदं आहेत, वनरक्षकची जवळपास एक आठ दहा हजाराची जागा येऊ शकते. त्यांनी जलसंधारणची जागा येणार आहे.
आणि महिला बाल विकास कल्याण आहे, डब्ल्यू सी डी आहे, डब्ल्यू आर डी आहे, भरपूर असे डिपार्टमेंट आहे. संख्या व कोणतं स्टॅटिस्टिक एक डिपार्टमेंट आहे, त्याच्यामध्येही जवळपास पंधरा सोळा जागा आहेत, जलसंपदाच्या देखील येणार आहे. तर आणि इतर भागाच्या जरी म्हटलं, इतर विभागाच्या जरी म्हटलं तरी एक पाच ते सात हजार जागा ज्या आहेत तर त्या तुम्हाला दिसू शकतात, जसं की जी एम सी वगैरे झालं या. तर अशा पद्धतीने हा पंच्याहत्तर हजार जो पदभरतीचा जो आहे तर ही संकल्पना ती यामध्ये आहे. सगळ्यात मोठे जे दोन तीस हजार पदं जी भरली जाणार आहेत, पंधरा पोलीस भरती तर आलेली आहे आणि राहिलेले जे पंधरा हजार पदं आहेत तर ते शिक्षक भरतीचे आहे आणि बाकीचेही समजा येणारच आहे. पण आचारसंहिता जी आहे आणि दोन हजार चोवीसपासूनच सांगितलेलं आहे सुप्रीम कोर्टानं की बाबा तुम्ही तुमचे पहिले निवडणुका घ्या, लोकांना वेठीस नका धरू. जे जिल्ह्याच्या ठिकाणची जी वार्ड रचना आहे तर ती झालेली आहे आणि ती निवडणूक झाली की नंतर मग येणारच आहे. सदरील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती आहे, जी कागदोपत्री माहिती आहे ती माहिती देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. कुठलंही माझ्या मनाचं इतरत्र बोललेलं नाही. हा माझ्या मनाचं फक्त एवढं सांगितलेलं आहे की भरती येणार नाही यावर्षी, कारण कागद सांगतायत ते. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील नोंदवू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.